नमस्कार, Mast malvani kitchenमध्ये तुमचं सर्वांचं आज स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे आयुर्वेदिक चाय. ही चाय खरंच खूपच स्पेशल आहे आणि ही मी थंडीसाठी बनवली आहे. तर थंडीमध्ये आपल्याला सर्दी होते, खोकला होतो, घसा दुखतो, तर त्यासाठी ही चाय खूपच चांगली आहे. याने थोडा आराम भेटतो. तर ती कशी बनवायची, तर त्यासाठी मी हे 2 चमचे चाय पावडर घेतली आहे, 3 चमचे साखर, 4 लवंग घेतली आहेत, 3 इलायची, 1 चक्रफूल, दालचिनी घेतली आहे, 4 मिऱ्या घेतल्या आहेत, 1 चमचा बडीशोप पण घेतली आहे आणि 1 चमचा आल्याची पावडर आहे. आणि आता मी इथे हे 1 ग्लास भरून दूध घेतलं आहे. तर सर्वात पहिले मी हे दुधाला गरम करून घेणार आहे. तर मी त्याला एका सॉसपॅनमध्ये घेतलं आहे आणि मी याला स्लो गॅसवरती चांगलं गरम करणार आहे. हे बघा, आता माझं दूध चांगलं उकळलं आहे. मी त्याची फक्त एकच उकळी काढून घेणार आहे. तर दुसरीकडे मी एका पॅनमध्ये परत 2 ग्लास पाणी टाकलं आहे आणि आपल्या पाण्याला ते उकळायला द्यायचं आहे. तोपर्यंत मी इथे हा खलबत्ता घेतला आहे आणि त्या खलबत्त्यामध्ये मी वेलची आणि मिरी टाकणार आहे आणि त्याला आपल्याला कुटून घ्यायचं आहे. हे बघा, त्याला कुटून झालं आहे आणि त्यामध्ये मी आता बडीशोप टाकते आणि बडीशोपला पण आपण कुटून घेऊया. ते एकदम त्याची बारीक पावडर बनणार नाही, थोडं अक्कं राहिलं तरी चालू शकतं, कारण की आपण नंतर चाय गाळून घेणार आहे. हे बघा, ते व्यवस्थित आता कुटलं आहे. तर इथे आपलं पाणी गरम झालं आहे, त्यामध्ये मी आता हे अख्खे मसाले टाकणार आहे. म्हणजे आता आणि आता त्या अख्ख्या मसाल्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर आता मी थंडी स्पेशल म्हणून त्यामध्ये आता हे पुदिनाची पण 4 पानं टाकणार आहे. हे बघा, हे फ्रेश पुदिना मी घेतला आहे आणि 4 पानं त्याची मी त्या पाण्यामध्ये टाकणार आहे आणि त्याला आपण आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. पुदिना टाकल्यामुळे चायला एक मस्तच फ्लेवर भेटणार आहे आणि पुदिना पण आपल्या शरीरासाठी खूपच चांगला असतो. तर ते बघा, पाणी बॉईल झालं आहे आणि त्याचा पाण्याचा थोडा कलर पण बदलला आहे. तर त्यामध्ये आपण ते मगाशी कुटून घेतलेले सर्व मसाले टाकूया आणि त्याला थोडं मिक्स करूया आणि परत एका उकळायला द्यायचं आहे. ही चाय जेवढी उकळेल तेवढे त्याचे फ्लेवर चांगले निघतील. आता हे बघा, याला पण एक उकळी आली आहे. तर त्यामध्ये मी हे आल्याची पावडर टाकणार आहे. तुमच्याकडे अगर आल्याची पावडर नसेल तर तुम्ही अख्खं आलं पण त्याला चेचून टाकू शकता त्यामध्ये.
तर आता हे बघा, ते पण चांगलं उकळलं आहे. त्यामध्ये मी आता सगळ्यात पहिले साखर टाकते आणि साखर टाकून आपल्याला त्याला उकळून घ्यायचं आहे. मग आता आपण त्यामध्ये चाय पावडर टाकणार आहे. मी चाय पावडर सगळ्यात लास्टला टाकली आहे, कारण की ती व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे. आता चाय पावडर टाकून पण आपण त्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. ती जेवढी आपली चाय उकळेल तेवढा त्याचा फ्लेवर चांगला येणार आणि ती एकदम स्ट्रॉंग चाय बनणार. त्याचे फ्लेवर्स खूप स्ट्रॉंग असणार. आता ही बघा, आपली चाय उकळली आहे चांगली. मी याला असंच 5 मिनटं उकळून घेतलं आहे आणि मग आपण लास्टला त्यामध्ये आता दूध ॲड कर चाय खाली आहे. तर आता जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही चायची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.